नमस्कार, मी हिमांगी सुरेश नांदे. आज आपणास ऐकवत आहे श्री गुरुचरित्र अध्याय दुसरा कथासार. श्री गणेशाय नमहा. कृष्णातीरी वास करणाऱ्या हे माझ्या गुरुराया, त्रिमूर्ती राजा, भक्तही तुझ्या सन्निध एवढ्या आनंदात राहतात की देव स्वर्गातून त्याचे कौतुक पाहतात. श्री गुरूंच्या मानस भेटीचा आनंद अनुभवीत गुरुस्वरूपाचे ध्यान करीत नामकर्णी गाणगापुराला जाणाऱ्या मार्गापासून चालला होता. काही वेळाने तो थकून एका झाडाच्या बुंद्याशी बसला. अतिश्रमाने त्याला बसल्या जागी डोळा लागला. त्याचे चिंतन मनात चालले होते. त्या श्री गुरु स्वरूपाचे स्वप्नात पुन्हा दर्शन झाले. एक जटाधारी, अंगाला भस्म लावलेला, व्याघ्रचर्म पांघरलेला, पितांबर झळकतो आहे असा साधू जवळ आला. त्याने नामकर्णीच्या भाळावर भस्म लावले, त्याला अभय दिले. नामकर्णीने त्याला नमस्कार केला. त्या क्षणी त्याला जाग आली. उठून तो पाहू लागला, परंतु तसा जटाधारी पुरुष त्याला कोठेच दिसला नाही. श्री गुरु त्याच रूपाचे ध्यान करीत तो पुढे चालला. काही अंतर चालून गेल्यावर स्वप्नात पाहिलेला योगीश्वर समोरून येताना त्याने पाहिला. त्याला मोठा विस्मय वाटला. धावत जाऊन आनंदाने त्याने त्या योग्याच्या पायावर लोटांगण घातले व उत्स्फूर्तपणे जय जयकार करीत तो म्हणाला, हे योगी राजा, आपण स्वयंप्रकाशी ज्योतिस्वरूप सिद्धमुनी आहात. तुमच्या दर्शनाने माझे सर्व दोषांचे निवारण झालेच. आपण मला तारून नेणारे कृपासागर आहात. आपण कोठून आलात? आपले नाव काय? आपले निवासस्थान कोणते? त्याची आर्तता, आदरभाव पाहून योगी म्हणाले, भीमा अमरजा नद्यांच्या संगमावर gangapur नावाचे पृथ्वीवर स्वर्गाप्रमाणे असणारे एक तीर्थस्थान आहे. तेथे प्रत्यक्ष त्रिमूर्ती दत्तात्रयांचा अवतार असलेले श्री नृसिंह सरस्वती आमचे गुरु राहतात. भक्ताचा उद्धार करण्यासाठीच त्यांनी अवतार घेतला आहे. नामकर्णी म्हणाला, मी सुद्धा त्या श्रीगुरूंचे सदैव ध्यान करतो, नाम घेतो. त्यांच्या दर्शनाच्या निर्धाराने मी चाललो आहे. त्यांच्या दर्शनाची उत्कट इच्छा व तळमळ आहे. मग माझी अशी दीन अवस्था का? पूर्वजांपासून आमचे कुळ त्यांची भक्ती करीत आहे. आपण याचे उत्तर देऊन माझ्या मनाचे समाधान करावे. योगी म्हणाले, ज्याच्यावर गुरुकृपा झाली त्याला दैन्य, दुःख, दारिद्र्य याची बाधा होत नाही. त्या सद्गुरूंची तू मानसिक पूजा, ध्यान, स्मरण करून आपण दीन आहोत असे सांगतोयस, म्हणजे तुझ्या मनावर दृढ निश्चय अजून झाला नाही. ते ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिघांचे एकरूप असे दत्त अवतार आहेत. ही दृढ निष्ठा ठेव. श्री विष्णू किंवा शिवशंकर भक्तावर रागवले तरी श्रीगुरू त्याचे रक्षण करू शकतील, परंतु श्रीगुरू एखाद्यावर रागवले तर ब्रह्मा, विष्णू आणि महेश किंवा दुसरा कोणताही देव त्याचे रक्षण करू शकत नाही. यावर नामकर्णी म्हणाला, योगीराज, आपण गुरुची एवढी महती सांगता, परंतु या विधानाला काही शास्त्राधार आहे का?
यावर योगी म्हणाले, चांगला प्रश्न विचारलायस. याविषयी तुला सविस्तर उत्तर देतो. ब्रह्मदेवाच्या मुखातून चार वेद, अठरा पुराणे उत्पन्न झाले. त्यात ब्रह्मवैवर्त नावाचे पुराण विख्यात आहे. द्वापारयुगाच्या अखेरच्या कालावधीत श्रीनारायणांनी व्यासमुनींचे रूप घेतले. त्यांनी वेदाची संहिता संकलित करून त्याची नीट विभागणी केली. त्याचबरोबर पुराणांचाही विस्तार केला. व्यासमुनींनी सर्व ऋषीजनांना वेदवाक्याचा विस्तार सांगितला तेच मी तुला सांगतो. यतिराज, मलाही ते ऐकायचे आहे, नामकर्णी म्हणाला. योगी सांगू लागले, प्रलयकाळी भगवान विष्णू वटपत्रावर निजले होते. त्यांना सृष्टीरचना करण्याची इच्छा झाली. त्यांच्या बेंबीतून एक कमळ उत्पन्न झाले. त्या कमळातून ब्रह्मदेवांचा उदय झाला. त्याने ज्या ज्या दिशेकडे पाहिले त्या त्या दिशेच्या बाजूने त्याला एक एक असे चार दिशेकडे चार मुखे निर्माण झाली. आपण सर्वश्रेष्ठ आहोत असा त्याला गर्व झाला. तेव्हा श्री विष्णूंनी त्याला दर्शन देऊन भक्ती करायला सांगितली. ब्रह्मदेवाने तप केले. श्री विष्णूंनी पुन्हा प्रकट होऊन त्याला सृष्टीरचना करण्यासाठी शक्ती प्रदान केली व सृष्टीरचनेची आज्ञा केली. त्यासाठी त्याला चार वेद दिले. मग ब्रह्मदेवाने चार वेदग्रंथाच्या आधाराने उद्भिज, जारज, अंडज व स्वेदज अशी चार प्रकारच्या प्राण्यांची निर्मिती करून सृष्टीरचना केली. ब्रह्मवैवर्त पुराणात सुताने शौनकादीस याचे वर्णन करून सांगितले आहे. ब्रह्मदेवाने प्रथम मानसपुत्र सनकादिक मुनी, नंतर मरीची आदी ऋषी व नंतर तेहतीस कोटी देव व दैत्यादिक यांना उत्पन्न केले. चार युगे. ब्रह्मदेवाने अखंड काळाची कृतयुग, त्रेतायुग, द्वापारयुग व कलियुग अशी चार भागात विभागणी केली. त्याने विशिष्ट वेश, स्वभाव व कार्य नेमून दिली व क्रमाने त्यांना कार्यासाठी पृथ्वीवर पाठवले. कृतयुगाला सत्ययुग असे नाव दिले. ते वचनी, वैराग्यसंपन्न व ज्ञानी होते. त्याने शुभ्र वस्त्र, जानवे व हातात रुद्राक्षमाळा धारण केल्या होत्या. ब्रह्मदेवाची आज्ञा होताच सत्ययुग पृथ्वीवर आले व त्याने तपश्चर्या मार्ग प्रकट केला. त्याचा कालावधी संपताच ब्रह्मदेवाच्या आज्ञेने त्रेतायुग पृथ्वीवर आले. ते विवेक, वैराग्यशील, यज्ञयागाचा पुरस्कर्ता होते. त्यांनी पृथ्वीवर कर्ममार्गाची स्थापना व धर्मशास्त्राचा प्रचार केला. त्याचा कालावधी संपताच ब्रह्मदेवाने द्वापारयुगाला पृथ्वीवर जाण्याची आज्ञा केली. त्याचा चेहरा उग्र व निष्ठुर होता, परंतु त्याच्या मनात शांती आणि दया होती. हातात धनुष्यबाण व खडग होते. द्वापारयुगाच्या काळात पृथ्वीवर पाप पुण्य दोन्ही समान होती. द्वापारयुग समाप्त होताच ब्रह्मदेवाने कलियुगाला बोलावले. तेव्हा ते ब्रह्मसभेत लहान मुलाच्या रूपात नग्नावस्थेत आले. एका हातात जीभ धरून दुसऱ्या हातात शिन्न धरून ते नाचत, शिव्या देत, स्तुती करीत, वाकुले दाखवीत, हसत रडत आले. अशा अवस्थेत येण्याचे ब्रह्मदेवाने त्याला कारण विचारले तेव्हा कलियुग उत्तरले, जे लोक आपली वाणी व जीभ आणि कामवासना ताब्यात ठेवतील त्यांना मी जिंकू शकणार नाही. परंतु निद्रा, कलह करणारे, परद्रव्य, परस्त्रीची इच्छा धरणारे, मत्सरी, दंभाचारी, लोभी, भोगप्रिय, संसारसक्त, वेदाची, शास्त्राची, संतांची निंदा करणारे, हरिहरामध्ये भेद करणारे हे माझे परममित्र बांधव असतील. मी धर्माचा उच्छेद करीन. यावर ब्रह्मदेव म्हणाले की तू पृथ्वीवर जा, काळ तुला सहाय्य करील. काळाच्या प्रभावाने सज्जनांची बुद्धी फिरेल. मग तुम्हा दोघांना कार्य करणे सोपे जाईल. तुझ्या प्रभावातून फार थोडे लोक सुटतील, बहुतेक तुझ्यामुळे पीडित होतील. ज्याच्या अंतःकरणात धैर्य, शुद्ध बुद्धी, अनासक्ती, हरी, शिव भक्ती, काशीत निवास, मातृपितृभक्ती, तुळस, गाय, वैष्णव, शिव, गुरु यांची सेवा, धर्मसाधनेत तत्परता, पुराण हरिकथा श्रवणात आस्था, सत्यकर्माचे आचरण, विवेकपूर्ण दानधर्म असेल त्यांना त्रास न देता सहाय्य करावे. कारण कलियुगात लोकांना शक्ती कमी, आयुष्य थोडे आहे. म्हणून तप भक्ती करणाऱ्यांना तात्काळ त्याचे फळ मिळते. गुरुसेवकाला त्रास देऊ नकोस. ब्रह्मदेवाने असे बजावले असता कलियुगाने गुरु या शब्दाचा अर्थ, स्वरूप व महिमा काय असे विचारल्यावर ब्रह्मदेव उत्तरले. ग अधिक उ व र मिळून गुरु शब्द होतो. ग हे अक्षर गणेशवाचक, उ हा स्वर विष्णुवाचक आणि र हे अग्निवाचक असून गुरु हा शब्द चारी पुरुषार्थाची प्राप्ती करून देणारा असून गुरु माता, पिता, ब्रह्मा, विष्णू आणि महेश आहेत. गुरुभक्तीमुळे शास्त्राचा अर्थ, तीर्थे, व्रते, योग, तप आदी धर्म कळतात. आचारधर्म, वर्णाश्रमधर्म, ज्ञान, भक्ती, वैराग्य प्राप्त होतात. कलियुगाने उदाहरण म्हणून या संबंधाने एखादी गोष्ट सांगण्याची विनंती केली. तेव्हा ब्रह्मदेव सांगू लागले. संदीपकाची गुरुभक्ती. गोदावरी नदीकिनारी अंगिरस मुनीच्या आश्रमात पैल ऋषीचे शिष्य वेदधर्म नावाचे मुनी राहत होते. एके दिवशी त्यांनी आपल्या शिष्यांना जवळ बोलावून घेतले व म्हटले की माझ्यावर भक्ती असेल तर माझे वचन ऐका. त्यावर शिष्य म्हणाले, गुरुवचन आम्हाला प्रमाण आहे. गुरु आज्ञेचे पालन केले नाही तर काय अनर्थ होतो याची आम्हाला कल्पना आहे. यावर वेदधर्म म्हणाले, माझे पूर्वकर्म वाईट आहे. त्यासाठी काशीक्षेत्री जाऊन ती भोगकर्मे फेडावीत असे आम्ही ठरवले आहे. ते पापभोग माझ्या देहानेच भोगणे कर्मप्राप्त असल्यामुळे माझ्याबरोबर येऊन माझी सेवा करून माझा सांभाळ कोण करेल? तुमच्यापैकी एखादा शिष्य माझ्याबरोबर आला तर मी त्याच्या साहाय्याने त्वरित पापमुक्त होईन. गुरुजीचे वचन ऐकून संदीपक नावाचा एक शिष्य चटकन उठला व म्हणाला, गुरुवर्य, हा संदीपक तुमच्यासोबत काशीला येऊन तुमची सेवा करण्यास तयार आहे. वेदधर्म म्हणाला, संदीपका, काशीला गेल्यावर माझ्या अंगावर कोड फुटेल, मी आंधळा पांगळा होईल. अशा अवस्थेत एकवीस वर्ष माझा सांभाळ करावा लागेल. गुरुवर तुझी दृढ भक्ती असेल तरच तू माझी सेवा करू शकशील. यावर संदीपक म्हणाला, आपण आपले पाप मला भोगायला द्या. एकवीस वर्ष मी आंधळा, कुष्ठरोगी, पांगळा होऊन सर्व प्रकारची दुःखे भोगून तुम्हाला पापमुक्त करीन. यावर वेदधर्म म्हणाले, संदीपका, तुझे बोलणे आदर्श गुरुभक्तीला शोभणारे आहे. काही दिवसांनी वेदधर्माच्या सर्वांगावर कोड फुटले. कुष्ठरोगाच्या व्यथेने ते जर्जर झाले. त्याची दृष्टी गेली. पायातले त्राण जाऊन ते पूर्णपणे पांगळे झाले. संदीपक त्यांना घेऊन काशीला गेला. तेथे तो मनोभावे न कंटाळता गुरूंची सेवा करीत होता. गुरूंनी लहान मुलाप्रमाणे हट्ट करून लहरीपणा, परस्पर विरुद्ध आज्ञा देऊन संदीपकाला खूप त्रास दिला. रोगव्यथेने हैराण झालेले गुरु चिडखोर, उर्मट, शिवराळ बोलत. परंतु संदीपकाने त्याचा राग अथवा खंत केली नाही. काशीत राहून त्याने काशीविश्वेश्वराचे दर्शन घेतले नाही. गुरुसेवेशिवाय त्याला जीवनच उरले नाही. संदीपकाची गुरुभक्ती पाहून भगवान शिवशंकर प्रसन्न झाले व ते संदीपकाच्या समोर प्रकट होऊन त्यांनी त्याला हवा असेल तो वर मागण्याची आज्ञा केली. भगवान शिवाला पाहून संदीपकाला आनंद झाला, परंतु गुरु आज्ञेशिवाय मी वर मागू शकत नाही, गुरूंची अनुज्ञा घेतो असे म्हणून संदीपक गुरूंकडे आला व भगवान शंकर प्रसन्न होऊन वर देत आहेत, त्यांच्याकडे आपल्याला व्याधीमुक्त करण्याचा वर मागू का असे त्याने गुरूंना विचारताच गुरूंनी स्पष्ट शब्दात नकार देऊन शिवाकडे मला व्याधीमुक्त करण्याचा वर मागू नको, कारण आज शिवाच्या कृपेने मी व्याधीमुक्त झालो तर पुढच्या जन्मी मला ते भोग भोगावेच लागतील. भोग हे भोगूनच संपवावे लागतात. गुरूंची क्षमा मागून संदीपक शिवाकडे आला व विनम्रपणे नमस्कार करून म्हणाला, मला माझ्यासाठी व गुरूंना त्यांच्यासाठी कोणताच वर नको आहे. भगवान शंकरांनी हा सर्व वृत्तांत देवसभेत सर्व देवांना सांगितला. ते ऐकून भगवान विष्णूंना आश्चर्य वाटले व ते स्वतः संदीपकाला भेटण्यास आले. त्यांनी संदीपकाला वरदान मागण्याची आज्ञा केली. गुरुभक्तीमध्ये मग्न असलेल्या संदीपकाला भगवान विष्णूला पाहून हर्ष झाला. परंतु माझी गुरुभक्ती व गुरुसेवा दृढ व्हावी असा वर द्यावा अशी विनंती केली. यावर भगवान विष्णू म्हणाले, जो कोणी माता, पिता, गुरु यांची सेवा करतो, पर्यायाने आमचीच भक्ती करतो. गुरुसेवा सर्व उपासनेपेक्षा श्रेष्ठ आहे, तीच दृढ होईल असा मी तुला वर देतो. असे म्हणून विष्णू अंतर्धान पावले. वेदधर्म ऋषींना हा सर्व वृत्तांत कळाला. त्यांनी संदीपकाला जवळ बोलावून त्याच्या मस्तकावर वरदहस्त ठेवीत आशीर्वाद देत म्हटले, बाळ संदीपका, तुला भावी आयुष्यात सर्व ऐश्वर्य, सुखे, सिद्धी घरबसल्या प्राप्त होतील. तुझ्या स्मरणाने कुष्ठरोगासारखे असाध्य रोग बरे होतील. संदीपकाने गुरुचरणावर मस्तक ठेवले. त्यांच्या डोळ्यातील आनंदाश्रू गुरुचरणावर पडले. वेदधर्म ऋषींनी त्याला वर उठवले. गुरुचा देह दिव्यस्वरूप झाला होता. गुरूंच्या अंगावरील कुष्ठ नाहीसे झाले होते. आंधळे, पांगळे, विकलांग झालेले गुरु पूर्ववत झाले होते. हे पाहून संदीपकाचा आनंद गगनात मावेना. आपल्या शिष्याची परीक्षा पाहण्यासाठी वेदधर्म ऋषींनी कुष्ठरोग्याचे रूप घेतले होते. ते स्वतः महान तपस्वी होते, त्यांना कसले पातक पिडणार?
संदीपकाच्या मनात अशी शंका आली होती म्हणूनच श्रीविष्णूंनी तू गुरूला ओळखले असे गौरवोद्गार काढले. सूत म्हणाले, ब्रह्मदेवाने गुरुमहिमा सांगण्यासाठी ही कथा सांगितली. सिद्धयोगी नामकर्णीला ही गोष्ट सांगून म्हणाले, ज्याची गुरुभक्ती शुद्ध व दृढ असेल त्याच्यावर भगवान शंकरांची कृपा असते. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तू.